ऊसाला 3550 रुपये दर मिळाल्याशिवाय आंदोलन मागे नाही. अभिजित दादा पोटेंच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मुक्काम आंदोलन. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाबूशेठ टायरवाले, शिवसेना युवा नेते अभिजित दादा पोटे यांच्या नेतृत्वाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मुक्काम आंदोलन सुरू केले आहे. ऊसाला 3550 रुपये प्रतिटन दर मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही, असा ठाम निर्धार या शेतकरी आंदोलनातून व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात उपोषणकर्त्यांमध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाबूशेठ टायरवाले, अभिजित पोटे, महादेव आव्हाड, संजय वाघ, सोमनाथ गर्जे, युसुफ पठाण, बाळासाहेब कदम, कृष्णा सातपुते, सोपान चावरे, सचिन तांबे, संदीप घाडगे, अशोक कर्डिले, सुनील कर्डिले, गणेश शेलारे, अमोल तांबे, राहुल कुंदे, गणेश सातपुते अशी ऊस उत्पादकांची मोठी उपस्थिती होती. शेतकऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे ऊसाला कोणतीही कपात न करता 3550 रुपये दर द्यावा. तसेच कुकडी साखर कारखान्याने जाहीर केलेला 2111 रुपये प्रतिटनाप्रमाणे रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावी. मागील हंगामातील FRP आणि जाहीरनाम्यातील दरातील तफावत स्पष्ट करून फसवणुकीचा झालेला फरक परत करण्याची मागणीही आंदोलनकर्त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांनी साखर उतारा कमी दाखविणे, वजन काट्याच्या सॉफ्टवेअरमध्ये फेरफार करणे, रिकव्हरीमध्ये मनमानी बदल करणे या अनियमिततेवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. कारखान्याबाहेरील वजन केलेल्या ऊसाच्या गाड्या कारखान्यात अनिवार्यरित्या जात करून घ्याव्यात आणि भेसळीची FRP दाखविणाऱ्या कारखान्यांचे पुन्हा ऑडिट करावे, अशाही मागण्या करण्यात आल्या. कारखान्याच्या अवघ्या 1 किलोमीटर परिसरात ऊस उपलब्ध असताना 120 किलोमीटर अंतरावरून ऊस आणून तोडणी वाहतूक खर्चाचा भार इतर शेतकऱ्यांवर टाकू नये, अशीही शेतकऱ्यांची नाराजी आहे. 1966च्या शुगर ॲक्टनुसार 14 दिवसात FRP न देता कोणताही कारखाना सुरू करू नये, याची काटेकोर अंमलबजावणी करावी, अशी मागणीही करण्यात आली. अभिजित दादा पोटे यांनी सांगितले की ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर कारखानदारांकडून सातत्याने अन्याय होत आहे. मागील वर्षी तुटलेल्या ऊसाचा हिशोबही बरोबर मिळाला नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांनी तातडीने हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. या आंदोलनामुळे जिल्ह्यात ऊस राजकारणाला नवे वळण मिळाले असून प्रशासन सकारात्मक पावले उचलत नसल्यास आंदोलन आणखी उग्र होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
कारखान्यांची जिल्हाधिकारी आणि RJDच्या मदतीने बैठक लावली होती. या बैठकीला कारखाने आले, परंतु या कारखान्यांनी कोणी भाव जाहीर केला नाही. मुळात आम्हाला RSFचा हिशोब या कारखान्यांनी कोणीच दिलेला नाही. साखर सोडून उपपदार्थ जे निर्मित होतात आणि त्या निर्मितीतून जो कारखान्यांना फायदा होतो, त्याच्यातून यांचा फायदा भरपूर होतो, परंतु यांनी कायम कारखाने तोट्यात दाखवले. आपण ज्याला रिकव्हरी म्हणतोय, रिकव्हरी या लोकांनी चोरलेली आहे. आम्ही सर्व संघटनांनी त्या ठिकाणी हाक दिली. मी शिवसेना म्हणून त्या ठिकाणी मी निवेदन दिलं होतं आणि सांगितलं होतं की 3550 रुपये कुठलीही कपात न करता प्रति टनाला ऊसाला भाव मिळाला पाहिजे. ती मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहे.
त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातल्या काही साखर कारखानदारांना भस्म्या झालेला आहे. या भस्म्या झालेल्या कारखानदारांनी कुकडी सारख्या कारखान्याने व माझ्या शेतकऱ्यांचे 711 रुपये टनाला पैसे कमी दिले. 3000 रुपये सांगून जवळपास 750 रुपये त्यांना टनाला पैसे कमी दिलेले आहेत. आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल करायला कोणी तयार नाही. सांगितलं जातं साखर कारखाने आणि जाहीरनाम्याचा भाव सांगतात, जाहीरनाम्याचा भाव सांगून फसवतात. आणि या फरपीचं शेतकऱ्यांना फरक कळत नाही, शेतकऱ्यांची फसवणूक होते. किमान फसवणुकीचा गुन्हा देखील त्यांनी दाखल करून नाही घेतला. या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. वजन काटा चोरी होते. साखर आयुक्तांनी खुले वजन काटे केलेले आहेत, परंतु आम्ही जर शेतकऱ्यांच्या गाड्या बाहेर प्रायव्हेट वजन काट्यावर जर आमच्या मालाचा भाव तपासायला काट्यावर घातल्या तर त्या गाड्या कारखाने साहेब आतमध्ये लावून देतात. कारखान्यामध्ये त्या गाड्या खाली करून घेतल्या जात नाही. म्हणजे निर्बंध म्हणजे साखर आयुक्त कार्यालय, RJD यांचा निर्बंधच नाहीये साखर कारखान्यावरती. याची अंमलबजावणी होत नाही. शासनाने, केंद्र शासनाने ठोस कायदे केले. केंद्र शासनाने पण सांगितलं भाव द्या, राज्याची भूमिका ती. पण मी मुळात या ठिकाणी माझी भूमिका शिवसेना म्हणून या ठिकाणी स्पष्ट करतो. आमची भूमिका राज्यातल्या साखर कारखान्यांच्या लॉबी विरोधात आहे, प्रशासनाच्या विरोधात नाही. कारण केंद्र आणि प्रशासन हे शेतकऱ्याच्या बाजूने दिसतंय आज, पण याची अंमलबजावणी कारखाने करत नाही. आणि सगळ्यात दोष जर दिला पाहिजे त्या साखर कारखान्यांना आणि त्याच्यानंतर या साखर आयुक्त कार्यालयाला या ठिकाणी दोष दिला पाहिजे.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आहे जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 3550 रुपये टनाला कुठलीही कपात न होता भाव मिळाला पाहिजे.
आमच्या यांच्या आंदोलनाला पूर्ण आमचे पाठिंबा आहे शिवसैनिकांच्या आणि शिवसेनेच्या. आणि केंद्र सरकारने जे सांगितलेलं 3500 3550 रुपया शेतकऱ्यांना भाव दिला पाहिजे, पण ते राज्य सरकारने पण सांगितलेलं आहे, तरी कारखानदार पैसे देत नाही. आता कुकडीची कारखान्याचं त्यांनी सांगितलं, मागच्या वर्षी शेतकऱ्यांना फसवलं, 3000 रुपये भाव देतो म्हणून ऊस तोडून नेले आणि किती पैसे दिले, 2200 रुपयाने पैसे दिले.
2200 रुपये. ते बी जप्ती काढल्यावर.
म्हणजे त्यांना मागं 750 रुपये दिलंच नाही. म्हणजे असं फसवणूक करतात. म्हणून हे गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. म्हणून कारखाना तोटत आहे, कर्जबाजारी आहे. बाकी कारखाना चालवणारा चेअरमॅन कोणी तोटत आहे का? हे आमदारकी खासदारकी प्रत्येक निवडणुकीत कोट्यवधी रुपये खर्च करतो, प्रत्येक निवडणुकीत हे कुठून पैसे आणतात? म्हणजे शेतकऱ्यांच्या चोऱ्या करून वजन काटा मारायचं, हे सगळं पद्धतीने शेतकऱ्यांच्या चोऱ्या करतात, पैसेवाला झालेले आहे आणि पैसे कमवतात. आणि जे केंद्र सरकार आहे म्हणून सगळं इकडे प्रवेश केले. जे सत्ताधारी कोण आहे तिथे त्यांच्याकडे प्रवेश करतो, सत्ता गेला का परत जातो. कारण स्वार्थासाठी हे लोक इकडे तिकडे फिरतात. कारण अर्थाने शेतकऱ्यांचं त्यांनी भाव दिला पाहिजे. शेतकरी किती कष्ट करतो. आज बिबट्याचा हल्ला होतो शेतकऱ्यांवर, शेतकऱ्यांच्या मुळांवर, पाणी भरायला रात्रंदिवस कष्ट करावा लागतो शेतकऱ्यांना. आणि ते शेतकऱ्यांच्या चोरी करणार असेल, हे किती चोरी केलं तरी वरती एक जण बसलेले आहे, त्यांना सजा दिल्याशिवाय राहणार नाही.
ओके.